हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
भाडे करून इथं खाली येऊन उत्साह करावा, आनंद साजरा करावा, सर्व एकत्रित राहावं, याच्यासाठी हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम आपण इथं आयोजित केला होता.
तर गोलू आता झोपेतून उठलेली आहे, तर खाली जाते मी. तर ना तुम्ही आता ऐकलीच गणपती बाप्पांची आरती होती. तर गोलू झोपल्यामुळे मी गोलूजवळ थांबले होते आणि अहो आले होते आरतीला खाली आणि तिकडून सासू आईला न खुशीला ताईला बोलवलं होतं, तर त्या पण आता आलेल्या आहेत. आणि कसं गोलू झोपल्यामुळं मला तिच्याजवळच बसावं लागलं, तिला एकट्याला सोडून खाली येता येत नाही. तर आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे, ganpatibappa उठणार आहेत. तर पाहू शकता. तर आता आरती वगैरे ते घेतलेली आहे आणि नंतर सत्यनारायणाची पण पूजा होती, ती पण चालू आहे. तर आम्ही बाहेर आलेलो होतो, गोलूचे पप्पा आले आणि गोलूला घेऊन गेले, तर तिथे थांबलेले आहे साईडला, तुम्हाला दिसतच असतील.
ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
तर आता सगळे आरती वगैरे झालेली आहे, सगळी मंडळी आता डान्स करत आहे. 11 दिवस खूप सगळ्यांनी एन्जॉय केला आणि आज शेवटचा दिवस आहे, तर आज मन भरून असं एन्जॉय करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर पाहू शकताय. आणि हे का नाही ganpatibappa उठायच्या अगोदर आदल्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. तर बुंदी, आलूची भाजी, पुऱ्या, मसाला भात, शिरा असं प्रसाद होता. खूप छान जेवण पण झालं होतं आणि जेवणाचा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला. आणि इथं पाहू शकताय गोलूचे पप्पा आणि गोलू साईडला बसलेले आहेत. आणि गोलूने 11 दिवस खूप एन्जॉय केलं बरं का. तिला असं बघायला हे खूप आवडतं, खूप असं शांत बसते, थोडा आवाज आला की बाहेर न्या म्हणून हट्ट करायची ती. आणि तिला दररोज ह्याचे पप्पा हिला बघण्यासाठी आणायचं, मी आणायचं, तिचे पप्पा आणायचे आणि खूप करमणूक होती ती, खूप एन्जॉय करायची, बघायची सगळं डान्स वगैरे करायलेलं. आणि हे साईडला काम बसलेले आहेत, ते हळद उधळत आहेत, त्यामुळं साईडला बसलेले आहे, डोळ्यात वगैरे उडून जाईन त्यामुळं लांब लांबच आहेत बाळाला घेऊन. आणि स्पीकर साऊंडचा पण खूप मोठा आवाज येत आहे, त्यामुळं जरा लांब लांबच आहेत. थंडी पण वाजत आहे खूप जास्त.
आणि म्हणून साईडला थांबलेले आहेत. तर पाहू शकता एवढ्यामध्ये 11 दिवस खूप भारी गेले. आणि आता इथं खूप full enjoy करून घेत आहेत सगळ्या बायका, पुन्हा मग पुरुष मंडळी. आज शेवटचा दिवस आहे म्हणून 11ला गणपती उठवणार आहे ते. तर मन भरून असं नाचून घेत आहेत, शेवटचा दिवस आहे म्हणून. तर पाहू शकता एवढ्यामध्ये. आणि आम्ही डान्सचा कार्यक्रम वगैरे बघितला आणि वर आला सासू आई हे आले होते म्हणून आम्ही वर आलात रूममध्ये. तर थोडंसं चहा पाणी वगैरे केलं आणि थोडेसे गप्पा मारत बसलात. तर असा कार्यक्रम 11 वाजेपर्यंत चालू आहेत. मग चला म्हणलं मधात येऊन बसू. तर गप्पा वगैरे मारल्या बाहेर आणि गोलूचं खेळणं पण चालू होतं आणि थोडंसं तिचं पोट दुखवत होती काय की ती जरा कणल्यासारखं करत होती. तर बाहेर नेली की जरा रमल्यावानी होती ती, पण बाहेर पण तसंच करत होती. तर गप्पा वगैरे मारल्या आणि पाहू शकता एवढ्यामध्ये माझी गोलूची किती नाटकं चालू आहेत. झोक्याच्या खाली गेलेलं आहे माझं बाळ. तर ना आमच्या बिल्डिंगमध्ये काय करतात, सामूहिक सगळे पट्टी गोळा करतात आणि गणपती बसवतात, जेवणाचा कार्यक्रम पार पडतात. असं सामूहिक सगळं काम चालू असतं. आणि सगळ्या बायका बघा, पुरुष मंडळी कामाला वगैरे जाऊन पुन्हा संध्याकाळी हे ganpatibappa बसल्यानंतर ह्यांच्या सगळ्यांचं चालू असतं की बाबा 7 वाजता आरती आहे, आरतीला येणं, 6च्या अगोदर स्वयंपाक पटकून आटपून घेणं, सगळी कामं करणं आणि नंतर 8 वाजल्यापासून रेडी होऊन असं एन्जॉय करणं. दररोज 11 दिवस 11 वाजेपर्यंत, म्हणजे 11 दिवस रात्रीचे 11 वाजेपर्यंत असे कार्यक्रम चालायचे. तर खूप मस्त वाटायचे, एकदम करमणूक आवाज गाण्यांचा आहे आणि लेकरांचे ते खेळणं, बागडणं, डान्स करणं. तर रिबीन वाटत होते तर गणपती बाप्पांच्या, तर मी गोलला पण रिबीन बांधलेली आहे. तर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आणि आता बघा तो क्षण आलेला आहे, गणपती बाप्पाला उठवलेला आहे आणि भव्य अशी मिरवणूक काढणार आहेत. तर आता 11 वाजलेले आहेत आणि वड्यामध्ये इथं कुठंतरी गणपती टाकणार आहेत वाटतं. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.